वडिवळे धरणातून सुमारे 1000 क्लासेस पाणी अतिपावसामुळे सोडण्यात आले. मुळातच लोणावळा धरण परिसरामध्ये झालेला मोठा पाऊस आणि सततची पर्जन्यवृष्टी यामुळे मोठ्या प्रमाणात इंद्रायणी नदीला पूर आलाय. धोकादायक स्थिती पाहता आळंदी पोलीस स्टेशनने पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी यांची नेमणूक करत नागरिकांना पुलावर जाण्यासाठी बंदी केली आहे. धोकादायक परिस्थिती पाहता आळंदी नगर परिषद यांचेही शिपाई वर्ग इंद्रायणी नदीच्या पुलावर नागरिकांना सूचना देत आहेत. तसेच सर्व वाहनांना आळंदीमध्ये येण्यास आणि जाण्यास बंदी करण्यात आली असून त्यामुळे आळंदीचा संपर्क तुटलाय. या पूर परिस्थिती पाहणी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे उपायुक्त राजेंद्र सिंह गौर यांनी केली आहे. यावेळी त्यांचे समेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आळंदी पोलीस स्टेशनचे भीमाराव नरके, गोपनीय बारनिशा विभाग प्रमुख Machhindra Shende, police constable Jadhav, police constable Kotwal, महिला पोलीस कर्मचारी या समवेत परिस्थितीचा आढावा घेतलाय. दरम्यान पाण्याचा विसर्ग होऊन इंद्रायणी नदी तुडुंब दोन्ही काठोकाठ भरलीय. पाण्याचा मोठा प्रवाह वाहत असून धोक्याची स्थिती निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेतली जाते. त्यातच पाऊस सततचा चालू असल्याने इंद्रायणी नदीचे पाणी वाढत जाईल याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर कामानिमित्त आळंदीतून बाहेर गेलेल्या नागरिकांचे मात्र हाल होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्हाधिकारी यांनी आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा घेत शहर आणि जिल्हा आणि परिसर सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. नदीचा आलेला पूर पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिक यामुळे मदतकार्य सोडून इतर कामात प्रशासनाला शक्ती खर्च करावी लागतीये. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.